सुधाकर शितोळे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या गावाचे नाव रामनगर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी इथे येऊन मला चार वर्ष झाले आणि त्या चार वर्षामध्ये मला बऱ्यापैकी पखवाज वाजवला जातो, चाली येतात. माझे दोन तीन कीर्तन झाले. विष्णू सहस्रनाम बारावा अध्याय, पंधरावा अध्याय असे श्लोक झाले. गीतेचे अध्याय झाले. पहिला, दुसरा, तिसरा, नववा असे अध्याय झाले. दा तेरापर्यंत माझे इथे आल्यावर अध्याय झाले. अभंग झाले बऱ्यापैकी. मी इथे येऊन कीर्तन शिकलो, गायन शिकलो, पखवाज वाजवणं शिकलो. मला घरी येतो तर मला वाचल्यासुद्धा येत नव्हतं. बऱ्यापैकी येत होतं पण अडखळत अडखळत येत होतं. मी इथे आलो तर मला वाचनसुद्धा यायला लागलं, वाचनसुद्धा यायला लागलं. इथे आल्यावर माझे बऱ्यापैकी काही शब्दपाठ झाले, पाढेपाठ झाले. मला इथे आळंदीला आल्यावर ज्ञानोबारायांचं दर्शन झालं. बाबा म्हटले मला आता कीर्तन कर, तर मी कीर्तन करायला लागलो. माझे बाबा म्हणले मला चालीश चालीचं लक्ष दे. तुम्ही चालीही शिकलो, पाठांतर करतं पाठांतरही झालं. रामकृष्ण हरी. मी माझी.